आता मी आहे मेट्रो स्टेशनला, पुण्यामध्ये अ, नळ स्टॉपला, ठीक आहे. तर अ, मी त्यांना ना तिकीट मागितलं, तर तिकीटची प्राईज होती अठरा रुपये. अ, त्यांनी मला काय केलं की अठरा रुपयाचं तिकीट दिलं, मी त्यांना फिफ्टी रुपीज पे केले. फिफ्टी रुपीज पे केल्यानंतर त्यांनी मला थर्टी रुपीज रिटर्न दिले. अ, मी त्यांना विचारलं की माझे दोन रुपये अजून, तर ते म्हणे सुट्टे नाही आहेत. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही मला माझे पन्नास रुपये परत द्या आणि तुम्ही आहे ना अ, हे माझ्याकडून ऑनलाईन घ्या, मी ऑनलाईन करते. तर म्हणे नाही नाही, मी ऑलरेडी तिकीट केलेलं आहे, तर ऑनलाईन नाही करता येणार, तर नाही आहेत सुट्टे. तर मी म्हटलं नाही, रोज रोजचं नाही चालणार ना, रोज रोज कसं चालेल तुम्हाला? रोज रोज माझ्याकडून दोन दोन रुपये, असे हजारो लोक माझ्यासारखे ते मेट्रोमधून प्रवास करतात, दोन दोन रुपीजनी कसं काय चालणार? एक काम करा, अ, मी तुम्हाला पंधरा रुपये सुट्टे आहेत, पंधरा रुपये घ्या आणि तीन रुपये तुम्ही मला सूट द्या. तर म्हणे नाही, असं नाही, असं कसं चालेल, हिशोब द्यावा लागतो. म्हटलं मग माझ्यासारखे जे पण लोक दोन दोन रुपये ठेवून जातात त्यांच्यातून मॅनेज करा. तर त्यांनी ते डिनाय केलं. जेव्हा मी मग माझा मोबाईल काढला आणि म्हटलं ना आता मी व्हिडिओ बनवते आणि सगळीकडे करते, तर लगेच त्यांच्याकडे दोन रुपये सुट्टे आले. म्हणजे सिरियसली, जे पण मेट्रो स्टेशनचं पाहतात ना त्यांना एक रिक्वेस्ट आहे, जे पण तुमचे लोक तिथं बसतात ना त्यांना एक तर वेल गाईड करा की कुठे जायचे. लोकांनी विचारल्यानंतर ते लोक नीट आन्सर करत नाही. दुसरी गोष्ट की हे असं सुट्ट्या पैशांचा गोंधळ करतात. एक तर नाही तर तुमच्या तिथलं डब्यात चॉकलेटचे डबे ठेवा की दोन रुपये सुट्टे नाहीत, दोन चॉकलेट घेऊन जा, ॲटलिस्ट तो प्रकार तरी करा. किती कुठून कुठून कसं कसं छापणार रे तुम्ही लोक सामान्य माणसांकडून? म्हणजे सिरियसली, एक एक दोन दोन रुपयेसाठी मेहनत करतात लोक. आता मी आहे मेट्रो स्टेशनला, पुण्यामध्ये अ, नळ स्टॉपला, ठीक आहे. तर अ, मी त्यांना ना तिकीट मागितलं, तर तिकीटची प्राईज होती अठरा रुपये. अ, त्यांनी मला काय केलं की अठरा रुपयाचं तिकीट दिलं, मी त्यांना फिफ्टी रुपीज पे केले. फिफ्टी रुपीज पे केल्यानंतर त्यांनी मला थर्टी रुपीज रिटर्न दिले. अ, मी त्यांना विचारलं की माझे दोन रुपये अजून, तर ते म्हणे सुट्टे नाही आहेत. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही मला माझे पन्नास रुपये परत द्या आणि तुम्ही आहे ना अ, हे माझ्याकडून ऑनलाईन घ्या, मी ऑनलाईन करते. तर म्हणे नाही नाही, मी ऑलरेडी तिकीट केलेलं आहे, तर ऑनलाईन नाही करता येणार, तर नाही आहेत सुट्टे. तर मी म्हटलं नाही, रोज रोजचं नाही चालणार ना, रोज रोज कसं चालेल तुम्हाला? रोज रोज माझ्याकडून दोन दोन रुपये, असे हजारो लोक माझ्यासारखे ते मेट्रोमधून प्रवास करतात, दोन दोन रुपीजनी कसं काय चालणार? एक काम करा, अ, मी तुम्हाला पंधरा रुपये सुट्टे आहेत, पंधरा रुपये घ्या आणि तीन रुपये तुम्ही मला सूट द्या. तर म्हणे नाही, असं नाही, असं कसं चालेल, हिशोब द्यावा लागतो. म्हटलं मग माझ्यासारखे जे पण लोक दोन दोन रुपये ठेवून जातात त्यांच्यातून मॅनेज करा. तर त्यांनी ते डिनाय केलं. जेव्हा मी मग माझा मोबाईल काढला आणि म्हटलं ना आता मी व्हिडिओ बनवते आणि सगळीकडे करते, तर लगेच त्यांच्याकडे दोन रुपये सुट्टे आले. म्हणजे सिरियसली, जे पण मेट्रो स्टेशनचं पाहतात ना त्यांना एक रिक्वेस्ट आहे, जे पण तुमचे लोक तिथं बसतात ना त्यांना एक तर वेल गाईड करा की कुठे जायचे. लोकांनी विचारल्यानंतर ते लोक नीट आन्सर करत नाही. दुसरी गोष्ट की हे असं सुट्ट्या पैशांचा गोंधळ करतात. एक तर नाही तर तुमच्या तिथलं डब्यात चॉकलेटचे डबे ठेवा की दोन रुपये सुट्टे नाहीत, दोन चॉकलेट घेऊन जा, ॲटलिस्ट तो प्रकार तरी करा. किती कुठून कुठून कसं कसं छापणार रे तुम्ही लोक सामान्य माणसांकडून? म्हणजे सिरियसली, एक एक दोन दोन रुपयेसाठी मेहनत करतात लोक.